बौद्ध धर्म बांधवांचे सण उत्सव हे इतर धर्माच्या बांधवांप्रमाणेच आनंददायी असतात. बौद्ध धर्मियांच्या जीवनात सर्वच पौर्णिमांचे विविध कारणामुळे महत्त्व असले तरी त्यात बुद्ध जयंती, बुद्ध पौर्णिमा हा महत्त्वाचा सण आहे. वैशाख पौर्णिमेस ही जयंती साजरी करण्यात येते. या पौर्णिमेचे नाव मुळात पंचांगातून बुद्ध, गौतम बुद्धाची पौर्णिमा असे आहे. या दिवशी व्यक्ती जन्मली ती बुद्ध, त्याची जयंती बुद्ध जयंती, म्हणूनही ही बुद्ध पौर्णिमा. त्यानं प्रसारित केला तो धर्म बौद्ध. या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भारतातील व इतर देशांतील बौद्ध बांधव हे आपापल्या घरी मेणबत्त्या किंवा दिवे लावतात. बुद्ध विहारात जाऊन प्रार्थना म्हणतात, गोडधोड केले जाते. भारतात पुरणपोळी केली जाते. तसे पाहता वर्षभरातील बाराही पौर्णिमेला बौद्ध धर्मात महत्त्व आहे. त्या खास पद्धतीने साजऱ्या केल्या जातात. चैत्र पौर्णिमेला सेनानी पुत्री सुजाताने बोधिसत्वास खीर खाण्यास दिली व बोधिसत्वाने तिला मार्गदर्शन केले. ज्येष्ठ पौर्णिमेस भगवान बुद्धांनी तथास्तु बालक या व्यापाऱ्यांना धम्मदीक्षा दिली. सेनानी पुत्री सुजातास याच दिवशी बोधिसत्वांनी धम्मोपदेश दिला. भिक्खुनी मातारा संघमित्राने सम्राट अशोकाची कन्या याच पौर्णिमेस बुद्धगयेच्या बोधिवृक्षाची फांदी श्रीलंकेत अनुराधापूर येथे नेऊन लावली. बोधिवृक्ष म्हणजे ज्या वृक्षाखाली गौतम बुद्धास साक्षात्कार झाला, ज्ञान मिळाले तो वृक्ष होय. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी राजकुमार सिद्धार्थने संसाराचा त्याग केला व जगाला सुखी करण्याच्या विचारार्थ घर सोडले. याच दिवशी पंचवर्णीय भिक्षूंना सारनाथ येथे उपदेश केला. हा उपदेश धम्मचक्र प्रवर्तनाचा उपदेश होता. याच दिवशी भगवान बुद्धाच्या श्रावक संघाच्या वर्षावासास प्रारंभ होतो. त्यामुळे हा सण साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेला भगवान गौतम बुद्धांनी अंगुलीमाल या दरोडेखोरास उपदेश केला. त्याने माणसांना मारण्याचे आपले काम सोडले व तो बौद्ध धर्मात आला. अश्विन पौर्णिमेस वर्षावास समाप्त होतो. वर्षावासात बौद्ध धर्मगुरू एकाच ठिकाणी निवास करून तेथील लोकांना मार्गदर्शन करतात. कार्तिक पौर्णिमेला भगवानांचा पट्टशिष्य सारीपुत्र यांचे निधन झाले. तीन काश्यप बंधू पराधारी व त्यांच्या 1000 अनुयायांनी याच दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला. मार्गशीर्ष पौर्णिमेस बिंबिसार राजाने भगवानांना यष्टीवन दान केले. पौष पौर्णिमेस बिंबिसार राजाने 1.20 लाख नागरिकांसह भगवानांचे वनात स्वागत केले. या दिवशी या सम्राटाने बौद्ध दीक्षा घेतली. माघ पौर्णिमेस भगवानांनी आपले शिष्य आनंद यांना आपण 3 महिन्यांनी निर्णय करणार असे सांगितले. याच पौर्णिमेस भगवानांनी स्वतःचा आयुसंस्कार केला. फाल्गुन पौर्णिमेला भगवान बुद्ध यांनी कपिलवस्तू राज्यास भेट दिली. अशा प्रकारे विविध पौर्णिमांचे बौद्ध धर्मात महत्त्व आहे. भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्मास अलीकडच्या काळात महत्त्व प्राप्त करून दिलं. त्यांनी आपल्या लाखो अनुयायांसह हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला. त्यामुळे आंबेडकर जयंती, महानिर्वाण दिन, धम्मचक्र प्रवर्तन दिन या दिवसांनाही उत्सवाचे महत्त्व आहे. या दिवशी चैत्यभूमी, दीक्षाभूमी या महाराष्ट्रातील स्थळांना फारच महत्त्व आहे. बौद्ध धर्मीय लोक देशाच्या कानाकोपऱ्यात या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी चैत्य व दीक्षाभूमीचे दर्शन घेतात.